दादा, आजचा सकाळचा आपण तर रेकॉर्ड केलेलं आहे, आता संध्याकाळचं इकडचं जरा सांगा ना.
आज संध्याकाळी आपल्या आश्रमामध्ये परमपूज्य सद्गुरू योगीराज श्री मामासाहेब देशपांडे आणि परमपूज्य सद्गुरू सौ शकाताई आपटे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने राजोपचार पूजेचं आयोजन केलेलं आहे. राजोपचार पूजा ही संध्याकाळी सहा ते साधारण रात्री दहापर्यंत चालते. अनेक साधक सद्भक्त या राजोपचार पूजेसाठी या ठिकाणी श्रीपाद निवास आनंदनगर संतोष हॉलच्या जवळ इथे उपस्थित आहेत. आणि राजोपचार पूजा याचा अर्थ भगवंतांच्या पादुकांची पूजा अनेक उपचारांसहित होते. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आवाहन, प्रार्थना, पूजेचा संकल्प, गणेशपूजा, पंचामृत स्नानपूजा, फलोदक स्नान, पुष्पोदक स्नान, त्यानंतर पूर्वपूजा समाप्त होते. त्यानंतर पादुकांवर अभिषेक होतो, अलंकार पूजा होते, भगवंतांना नैवेद्य दाखवण्यात येतो, आरती होते आणि यानंतर विविध प्रकारच्या सेवा या भगवंतांच्या चरणी समर्पित केल्या जातात. त्यात ऋग्वेद सेवा, यजुर्वेद सेवा, सामवेद सेवा, अथर्ववेद सेवा, शास्त्र सेवा, पुराण सेवा, पंचांग सेवा आणि तदनंतर नृत्य, संगीत सेवा, चामर सेवा, नामजप सेवा, त्यानंतर वाद्यसेवा अशा सर्व सेवा होतात. आणि नंतर तीर्थप्रसाद होऊन रात्री दहा वाजता हा राजोपचार पूजेचा कार्यक्रम सुसंपन्न होतो. धन्यवाद.
अं, दादा एक सांगा, आपण मग सकाळी होतो ती वेगळी जागा होती, हे मंदिर आहे, इकडे त्यांची समाधी आहे का?
आपण सकाळी ज्या ठिकाणी होतो त्या वास्तूचं नाव आहे माऊली आश्रम. त्या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे यांचं वास्तव्य हे होतं. त्याच्या शेजारची जी वास्तू आपण पाहिली अन्नपूर्णा, त्या ठिकाणी आपल्या मंडळाचं ऑफिस आहे. आणि त्याच्या शेजारी श्री गुरुकृपा नावाची जी वास्तू आहे तिथे आपले सद्गुरू परमपूज्य श्री शिरीष दादा कवडे यांचं निवासस्थान आहे. या सर्व वास्तूंच्या बरोबर मागच्या बाजूला ज्या ठिकाणी स्वरनगरी आहे आनंदनगरमध्ये, त्या स्वरनगरीकडे जाताना डाव्या बाजूला आपण वळलो की श्रीपाद निवास ही नवीन वास्तू आपण बांधलेली आहे. इथे आपण परमपूज्य सद्गुरू श्री मामासाहेब देशपांडे यांचं मंदिर निर्माण केलेलं आहे. आणि ह्या वास्तूमध्ये ग्राउंड फ्लोअरला तळमजल्यावर हे मंदिर आहे. पहिल्या मजल्यावर श्री वामनराज प्रकाशनचं ऑफिस आहे, तेही आपण आत्ता दाखवण्याचा प्रयत्न करूया. दुसऱ्या मजल्यावर परमपूज्य सद्गुरू मामासाहेब देशपांडे यांच्या नावानं एक साधनेसाठी सभागृह आहे आणि तिसऱ्या मजल्यावर परमपूज्य सद्गुरू सौ शकाताई आत्टे यांच्या नावाने परत एक साधनेचं सभागृह या वास्तूमध्ये आहे. साधक सद्भक्त या वास्तूमध्ये नित्य येतात आणि दर रविवारी सकाळी या ठिकाणी नामदीक्षा आणि शक्तिपात दीक्षा ज्या साधकांना झालेली आहे ते सामुदायिक साधना करतात आणि ही अतिशय पवित्र महन्मंगल अशा स्वरूपाची वास्तू आहे. हो, ते आलेत ग्रस्त आता.
ओम भूर्भुवः श्री सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः. अन्ते आचमनीयं समर्पयामि. ओम तत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता सहस्रोऽस्य वीराज्यं भीष्महिमञ्चरध्ववे.
गंगा सरस्वती रेवा पयोष्णीर्नर्मदा स्नापयामि.
ओम भूर्भुवः श्री सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः. स्नानीयं समर्पयामि. स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. स्नानकाले पंचामृतैः स्नपयिष्ये.
दादा, मला राजोपचाराबद्दल सांगा ना थोडं.
राजोपचार शब्दामध्ये जो राज शब्द आहे त्याचा अर्थ असा की एखाद्या चक्रवर्ती सम्राटाची ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळी पूजा अर्चा केली जात असे त्याप्रमाणे अनेक वेगवेगळ्या उपचारांनी सद्गुरू मामांची, सद्गुरू ताईंची इथे राजोपचार पूजा केली जाते आणि त्याच्यात संगीत, नृत्य हे सगळं आलं, जसं एखाद्या सम्राटाच्या दरबारात व्हावं तसं. त्यामुळे आजच्या युगात हे फार दुर्लभ आहे बघायला, कारण ह्यामध्ये जे वेद, शास्त्रचर्चा इत्यादी देखील उपचार आहेत त्यासाठी शास्त्र जाणणारे असे उत्तम पंडित हवेत, जे सर्व प्रकारचे पंडित एकत्र मिळणे देखील मुश्किल आहे. एखादा वेद जाणणारा मिळेल, पण सर्व वेद, सर्व शास्त्र जाणणारे ते इथे एकत्र आहेत आणि त्यामुळे ही सेवा घडू शकते. ही उपचार सेवा जर सगळं असेल तरच घडू शकते. आता तुम्ही पाहालच की संगीत असो, नृत्य असो, शास्त्र असो, वेद असो, त्याची किती उत्तम तयारीची मंडळी इथे येतील आणि ते आपले सेवा सादर करतील. म्हणून ही राज राजोपचार पूजा ही सर्व साधकांनी चुकवू नये आणि सर्व साधक आवर्जून याला उपस्थित राहतात आणि याचा आनंद घेतात.
धन्यवाद.
आमदेनोत्समभूतं देवर्षित्र.
आले व्यतीते करुणार्द्रदृष्ट्या संपादयामास श्रीदत्तसारं मोक्षप्रदानाय कृपाकरन्तं मामा गुरुं नित्यमहं भजामि मामा गुरुं नित्यमहं नमामि. भाविकांचा भाग्यवंत साथ सद्गुरु श्रीमंत भाविकांचा भाग्यवंत साथ तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान अखंडमुखी नाम अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण अखंडमुखी नाम अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण एकी एक तुम्हा मागतो मी दातारा एकी एक तुम्हा मागतो मी दातारा उचित ते करा उचित ते करा भाव जाणोनी खरा उचित ते करा उचित ते करा भाव जाणोनी खरा गुंतली जाणीव काही बोलण्याची आता गुंतली जाणीव काही बोलण्याची आता करो येईल तैसी करो येईल तैसी करा बाळाची चिंता करो येईल तैसी करो येईल तैसी करा बाळाची चिंता एक तुम्हा मागतो मी दातारा एकी एक तुम्हा मागतो मी दातारा तुका म्हणे मज नका देऊ अंतर तुका म्हणे मज नका देऊ अंतर नकळे कुणे काही नकळे कुणे काही ऐका बोलू विचार.
नकळे पुढे काही, नकळे पुढे काही, कैसा बोलू विचार, हेची एक तुम्हा मागतो मी दातारा, हेची एक तुम्हा मागतो मी दातारा. उचित ते करा, उचित ते करा, भाव जाणोनी खरा. उचित ते करा, उचित ते करा, भाव जाणोनी खरा. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखीला दारवंटा, उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हाला, केला भोगवटा आम्हाला. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. वंश परंपरा दास मी अंकिता, वंश परंपरा दास मी अंकिता, तुझा मोकलिता लाज कोणा, तुझा मोकलिता लाज कोणा. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. बाबा मोहरी गोंगडी, आम्ही खेळू यमुने खडी. बाबा मोहरी गोंगडी, आम्ही खेळू यमुने खडी. आता पाऊला देहुडी, आता पाऊला देहुडी, कृष्ण आमचा रे गडी, गड्यानो राजा गिरे झाला, गड्यानो राजा गिरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. खेळू
अरे
आता चालिला दरबारी, आता चालिला दरबारी, आमचे यशोदेचा हरी, गड्यानो राजा गिरे झाला, गड्यानो राजा गिरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. खेळता कासावीसी, कुस्ती खेळता कासावीसी, कुस्ती खेळता कासावीसी, कुस्ती खेळता कासावीसी, शेपूट खरकटे नाकासी, शेपूट खरकटे नाकासी, कडे सावकाशी कडे घेऊ सावकाशी. आता बहु गडयालो राजा धीरे झाला, गड्यालो राजा धीरे झाला. कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. अर्पुनी ईश्वरा मन मोगरा, अर्पुनी ईश्वरा. पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा येणे नाही, येणे नाही. मन हे सेवती अर्पुनी भगवंती, मन हे सेवती अर्पुनी भगवंती. पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती येणे नाही, येणे नाही. मन हे तुलसी अर्पुनी ऋषिकेशी, मन हे तुलसी अर्पुनी ऋषिकेशी. पुनरपि जन्मासी येणे नाही, पुनरपि जन्मासी येणे नाही, पुनरपि जन्मासी येणे नाही, येणे नाही. तुका म्हणे जैसा जन्म गेला देवा, तुका म्हणे जैसा जन्म गेला देवा. दयावास व्हावा वैकुंठासी, दयावास व्हावा वैकुंठासी, दयावास व्हावा वैकुंठासी, वैकुंठासी. मन मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन मोगरा की जय, सब संतन की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ॐ तस्माद्यज्ञात् सर्वभूतसम्भृतं उपवीतं समर्पयामि. वस्त्रयज्ञोपवीतां ते आचमनीयं समर्. ॐ तस्माद्यज्ञात् सर्वभूतसुखस्तं.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.